पुण्यातील kamla neharu रुग्णालयात घुसलेल्या संशयित बांगलादेशींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तिघेही बांगलादेशी हे रक्ताची तपासणीसाठी रुग्णालयामध्ये आले होते. मात्र ते बिहारहून पुण्यामध्ये मदरशा मस्जिदसाठी पैसे गोळा करण्यासाठी आल्याची माहिती मिळाली आहे. पोलिसांनी तिघांचेही आधार कार्ड ताब्यात घेतले असून आधार कार्डच्या पत्त्यावरून चौकशी सुरू आहे. संशयित बांगलादेशी नागरिक घुसल्याची माहिती मिळाल्याने पुण्यामध्ये दहशत निर्माण झाली होती. मात्र पोलिसांनी तिघांना ताब्यात घेऊन अधिक चौकशी सुरू केली आहे. तर आपण पाहतोय अतिशय महत्त्वाची बातमी पुण्यामधून. पुण्यामधील kamla neharu रुग्णालयामध्ये घुसलेल्या संशयित बांगलादेशींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि तिघेही बांगलादेशी हे रक्ताची तपासणी करण्यासाठी रुग्णालयामध्ये आले होते. मात्र ते बिहारहून पुण्यामध्ये मदरशा मस्जिदसाठी पैसे गोळा करण्यासाठी आल्याची माहिती मिळाली.
इथं त्यांनी ते जे इसम आहेत त्यांनी इथं काउंटरला येऊन बंदूक दाखवलेली आहे आणि हे जर बंदूक दाखवली आहे म्हणजे हे किती चुकीचा प्रकार आहे. आजचे आतंकवादी बांगलादेशी आपल्या पुणे शहराच्या मध्यवर्ती जे हॉस्पिटल आहे kamla neharu, तिथं जर घुसून असं जर कृत्य करत असतील तर ती अतिशय अपमानास्पद गोष्ट आहे. पोलीस त्यांना घेऊन गेलेले आहेत. पण हे जर गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल आहे, सगळ्यात मोठा मुद्दा हाच येतो की हे जर गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल आहे तर इथं निदान 2 पोलीस तरी तैनात पाहिजेत. आज गोरगरीब जनता इथं उपचारासाठी येते, आजूबाजूला सगळ्या वस्त्या आहेत.
मुख्य विषय
काय झाला असतं तर याची जबाबदारी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली असती का?
पोलिसांनी त्याच्याकडून विचारपूस केली. विचारपूस केल्यानंतर आम्ही विचारपूस करण्यासाठी त्यांना पोलीस स्टेशनला आणलं आहे. कारण नागरिकांनी आणि तिथे काम करणारे जे वैद्यकीय स्टाफ आहे त्यांनी संशय व्यक्त केल्यामुळे आम्ही त्याची जे तपासणी आहे ते करणे गरजेची आहे. त्यामुळे त्याची सध्याची जे व्हेरिफिकेशन चालू आहे, त्याच्याकडे त्यांनी जे आधार कार्ड आणि डॉक्युमेंट आमचे समोर सादर केले आहे त्याची आम्ही सध्या चौकशी करीत आहोत की नेमके हा जे ॲड्रेस आणि आधार कार्ड त्याचे आहे ते नेमके कुठले आहे, ते किती दिवसापासून शहरात राहत होते आणि नेमका ते इथे कोणत्या कामासाठी आले होते.
Zee 24 Taas.